नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 जानेवारी, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत या नवीन वर्षातील 2024 मधली पहिली सफला एकादशी. ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आणि सगळी कामं पूर्ण करण्यासाठी ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण व्रत केलं आणि काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या सगळ्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला दिव्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये दिवा लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्तोत्र सूर्यदेव आहे आणि दिव्याच्या वातातून निघणारा जो प्रकाश जो आहे तर हा प्रकाश वेदांमध्ये अग्नी आणि सूर्याचा घटक हा मानला गेलेला आहे. दिवा हा लावल्याने आपल्याला प्रकाश तर मिळतो, पण यासोबतच आपल्याला सकारात्मक ऊर्जासुद्धा मिळत असते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही सुद्धा तयार होत असते आणि यासोबत घरातील नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा नष्ट होत असते. आणि म्हणूनच कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा करण्याच्या वेळी दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतरच त्या पूजेला सुरुवात केली जाते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. मग धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा आयुष्यात अनेक दुःख असेल, अडचणी असेल, दारिद्र्य असेल तर हे तुम्हाला दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासोबतच इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तर हा आपल्याला सकाळीच करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, जेव्हा तुम्ही सकाळी देवपूजा करता त्यावेळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मातीचा घ्या किंवा कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. परंतु हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातल्या देवघरात जो दिवा असतो तर तिथे करता येणार नाही, यासाठी दुसरा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहे. यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला 11 लवंगा ज्या असतात तर त्या 11 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशी अखंड 11 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. यावरती थोडंसं कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. या लवंगा थोडेसे तुम्हाला लाल करून घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे. या लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन तुमच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. एका वाटीमध्ये चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला घ्यायची आहेत. दिवा हा समोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला दिव्याचा नमस्कार करून हा उपाय तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम वाटीमध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद घेतलेली आहे, तर ही हळद आपल्या दिव्यामध्ये टाकायची आहे. कारण या दिवशी असा दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं. पिवळ्या वस्तू या भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो असतो तो मजबूत करण्यासाठी सुद्धा हळद ही खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे आपल्याला चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत आणि यानंतर ज्या आपण लाल लवंगा करून घेतलेल्या होत्या त्यातली एक लवंगा तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि ती लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. पुन्हा तुम्हाला दुसरी लवंग घ्यायची आहेत. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि सोबतच तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. असं करत तुम्हाला एकूण 11 लवंगावरती 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि 11 वेळा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि या 11 लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे तूप असेल तर आवर्जून त्या दिव्यामध्ये तूपच घाला, नसेल तूप तर तेल घाला आणि थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला त्यात घालायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्या दिव्याचा नमस्कार करायचा आहे. मनोमन तुमची इच्छा भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला सांगायची आहेत आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि हा दिवा आपल्याला असा लावायचा आहे. देवघरामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा ठेवताना डायरेक्ट खाली ठेवू नका. एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये हा दिवा ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. एकूण 2 दिवे आपल्या देवघरामध्ये असणार आहे. आपल्या देवघरातला एक आपण नेहमी लावतो तो दिवा आणि दुसरा आपण आत्ता आपल्या इच्छापूर्तीसाठी लावलेला असेल तो दिवा तुम्हाला लावायचा आहे.
यानंतर संपूर्ण दिवस आपल्याला हा दिवा तसाच ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे आणि या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती त्या 11 लवंगा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला 4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या 11 लवंगा आणि त्या 4 कापराच्या वड्या यावर तुमच्याकडे तूप असेल थोडंसं तूप घाला आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित करून तुम्हाला संपूर्ण घरभर तुम्हाला तुमच्या फिरवायचं आहे आणि यानंतर हे भांडं तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे, म्हणजे प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे आणि थोडा वेळ दरवाजा हा तुम्हाला उघडा करून द्यायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर त्यामध्येच तुम्हाला थोडंसं 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या, थोडंसं तूप टाकायचं आणि त्यामध्येच तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. वेगळं तुम्हाला मातीचं भांडं घ्यायची गरज नाही, फक्त त्यामधली वात काढून घ्या आणि यानंतर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही नक्कीच करू शकतात. यामुळे तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.